नमस्कार मंडळी, कोकणामधून तुम्हा सर्वांचं स्वागत. आमची आई जात्यावर कुळीत दलते आणि हे कुळीत नातवंडांना सोबत घेऊन आज आई दळायला बसले.
माझी जमतं मला का? हा, तुला पण करायचं.
म्हणजे त्यांना सुद्धा कळायला पाहिजे की कसं काय आजी आपली काम करते जात्यावर.
तिकडं तिकडं असं तिकडं फिरायचं. इथं बस माझ्या माझ्या.
तर बघूया, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
हा, मग करतो पुढे अजून इथं
आणि तुमच्याकडे सुद्धा जात्यावर दळण
गौरी
उभी राहा. पुढे पुढे अजून कर दळ.
आजही दळतात का? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
जात्यावरी दळण दळीते बाय मी दळण दळीते. अशीच शिकतात आपली लहान लहान पोरं.
जात्यावर दळण दळीते कोंबड्यानी बाग दिली ती हो ना
मजा आली.
हा, कोंबड्यानी बांग दिली गो.
नाही कोंबड्यानी बाग दिली जाग माझ्या बाई जात्यावर
दळण दळीते बाई मी जात्यावर दळण दळीते.
दळीते. थांब
हा किती वर्षापूर्वीचा जात असेल अप्पा?
वंदासला जाता येतो
वंदासनं आणला होता.
हा
आपला फुटला होता. आपला आपला फुट आपला होता ना,
आहे काय मग व्हायरल आजीने घेतलाय.
जुना होता तो फुटला.
हा वा त्याला प्रूव्ह करायला आहे. परत टाकायचं त्याच्यात नाही
ना आता पाकडायचं दलान द्यायचं गिरणीत द्यायचं.
किती वर्ष, बरेच वर्ष झाले.
कोणी
दलाय लागतो काय नाही देणं.
आता जरा हे लावायला लागेल, पाट्या लावायला लागणार आहे.
टाकी लावणारा येत नाही ना, तर मी याला ना हे पाट्याला लावता मी टाकी, पण जात्याला नाही लावायला ये
रोई न्यायला लागेल, पण न्यायला लागेल मग.
नायरा लाव लावता येईल.
ना. ती आपण आता अशी इकडनं लावता ना, म्हणजे अशी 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 टेकीत जायला पाहिजे, उलटी नाही.
पहिले ओल आहेत ना, तेच फोडायचे.
नाही ती हे आहे ना त्याच्यावरतीच मारायला लागेल आपल्याला.
नाही, हे वर दिसतात ना, हे ओल दिसतात ना मारलेले,
हो कल्ला मला सगळा, पण जसा आपला फेरा वाढायचा ना ते फेऱ्यान का टाकी लावायला लागते.
याला मारायला लागेल.
या ह्या आता इकडनं असा असा वाढायचा ना, ती इकडनं इकडनं अशी टाकी लावायची, इकडनं नाही लावायची.
ते उलटी नाही होणार.
मग ती ग्राइंडरने लावता येईल दादा.
नाही.
ते टाकी लावायला लागेल.
अशी उलटी लावली की नाही, ही अशी ठॉक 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 अशी अशी बाबांनी खुर्दी आहे जात्याला टाकी टिकत नाही.
असं असं चिमणी सारखं येतं ना, असं ठक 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 तुझं तसं करायला लागेल. हो
भूक लागली तुला?
जेवायचं ना, जेवायचं ना आता, जेवायचं झाला.
जेवण बनवलास?
उचलू मी.
चल वाढ.
तू स्ट्रॉंग आहे
आजी बघ किती स्ट्रॉंग आहे बघ.
बोल.
आजीने उचललं एवढं सगळं बघ. चल दंगू पंगू तिकडे तिकडे तिकडे
ए, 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 कपडे घाला जा घरात जाऊन पहिले.
कपडे
जा.
बाबा, तुझं ताकद दाखव बाबा.
नांगड्या साला.
हा हे बघ बाबाची ताकद आहे.
बाबाची ताकद आहे पल्ली.
ये वीर
आजी, तू सगळं काय काढलंस?
किती तू अरे याच्यावर पुसायला ये वीर.
हां
सगळं काय काढलंस?
मग काय करू?
तुम्ही बघ, खाऊन बघ,
हा?
खाऊन बघ.
तेच खाणार, तेच खाल्लं झालं.
थांब थांब थांब.
रुई ये. अरे
फाट्यावर.
झालं ते आता तिकडे काय.
तर मंडळी, अशा प्रकारे दळण दळून झालेलं आहे. तुमच्याकडे सुद्धा आजही जात्यावर दळण दळतात का? कमेंट करून नक्की सांगा. आणि आणि हे बघा, सूप घेऊन आली आई. Bye bye.